आवडतायत ना गोष्टी तुम्हाला? आज मी तुम्हाला समर्थ रामदास स्वामींची सहावी गोष्ट सांगणार आहे. त्यांचा एक शिष्य होता, त्याचं नाव होतं मधुकर. आणि रामदास स्वामी त्याला सांगायचे की आता माधुकरी मागायला जा तू. तसाच तो एक दिवस प्रत्येकाच्या घरासमोर जाऊन ओम भवती भिक्षां देही असं म्हणाय म्हणायचा आणि मग घरातली लोकं त्याला माधुकरी द्यायची. माधुकरी म्हणजे काय तुम्हाला सांगू? कधी शिजवलेलं अन्न द्यायची किंवा कधी असं आपला कोरडा शिधा म्हणजे ज्वारी, तांदूळ, गूळ, डाळ, कधी पैसे असं माधुकरीमध्ये त्याला मिळत असे. त्याप्रमाणे तो एक दिवस असा माधुकरी मागायला गेला आणि एक ज्योतिषी होता. त्या ज्योतिषाच्या घरासमोर तो माधुकरी मागत असताना तो नेहमीप्रमाणे म्हणला, एक श्लोक म्हणला त्यांनी छान असा, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, ओम भवती भिक्षां देही असं तो शिष्य म्हटल्या नंतर तो मग ज्योतिषी बाहेर आला आणि त्याला विचारलं, बाळ तुझं नाव काय, असं सगळं विचारलं, तू कुठून आलास, कुठे राहतो, असं सगळं विचारलं. आणि तो त्याच्याकडे बघून असा जरा थोडासा विचार केला आणि त्याला माधुकरी वाढली आणि माधुकरी वाढून तो म्हणाला की उद्या दुपारी तू मरणार आहेस, उद्या दुपारनंतर तू या जगात राहणार नाहीस. त्या मधुकरनी ती म मा माधुकरी घेतली आणि त्याच्या एकदम त्याला टेन्शन आलं. तो घरी परत आला आणि त्याला खूप ताप भरला, घाम आला त्याला, इतकं ताप यायचा, घाम यायचा, आणखीन मध्येच थंडी वाजायची आणि तो खूपच घाबरून गेला होता. आणि सारखं त्या ज्योतिषाने सांगितलेलं त्याच्या लक्षात की उद्या तू मरणार आहेस, हे सारखं ऐकून तो प्रचंड घाबरला होता. आणि रामदास स्वामी म्हणले, याला अचानक असा ताप कसा काय भरला? हा मुलगा जाताना तर व्यवस्थित होता, आत्ता आला तर ह्याला ताप कसा भरला? मग त्यांनी विचारलं, काय झालं बाळा, काय झालं? तर मग असं विचारल्यावर त्यांनी सांगितलं की मी एका ज्योतिषाच्या घरासमोर माधुकरी मागायला गेलो आणि त्यांनी मला सांगितलं की तू उद्या दुपारी मरणार आहेस, त्यामुळे मला खूप खूप स्वामी भीती वाटते, मी काय करू आता? मग समर्थ रामदास स्वामींच्या लक्षात आलं, कारण मधुकर लहान होता, त्यांनी विचार केला असेल त्याच्या बालबुद्धीनी, त्यामुळे तो घाबरला होता. त्यांनी समर्थ रामदास स्वामींनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि त्याला सांगितलं, हे बघ, थोडंसं खाऊन घे आणि अगदी शांत झोप, काहीसुद्धा होत नाही, माझ्यावर तुझा विश्वास आहे की नाही?
मग तू शांत झोप, कुठलाही विचार करू नकोस, असं काही खरं होत नाही, उद्या तू काही मरत नाहीस, कोणी सांगितल्याने असं काही होत नाही. त्यामुळे त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, त्याला थोडंसं डोक्यावर असं थापटलं आणि त्याला अशी शांत जरा झोप लागली की त्याच्यापासून ते निघून गेले. आणि दुसऱ्या दिवशी तो सकाळी नेहमीप्रमाणे उठला, त्याला काही ताप नव्हता, काही नव्हता आणि नेहमीप्रमाणे तो माधुकरी मागायला गेला आणि त्या ज्योतिषाच्या घरासमोरच त्यांनी उभं राहून मा बा माधुकरी मागितली. आणि एक तो काय म्हणाला माहिती आहे का, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. त्यानं अशी आरोळी ठोकली, ओम भवती भिक्षां देही असं तो म्हणाला. ज्योतिषी बाहेर आला आणि बघतो तर काय, अरेच्चा, अरे कालचा हा मधुकर जिवंत कसा, माझं भविष्य खोटं ठरलं कसं? त्याला आश्चर्य वाटायला लागलं. आणि मग तो मधुकर जवळ गेला आणि त्याला विचारलं, बाळ तू कसा आहेस? मग मधुकरनी सगळं सांगितलं की मी काल खूप घाबरलो होतो, पण मी घरी गेल्यानंतर समर्थ रामदास स्वामींनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला म्हणाले, काही होत नाही, तू घाबरू नकोस, कुठलाही विचार करू नकोस, शांत झोप. त्याप्रमाणे मी शांत झोपलो आणि सकाळी मला उठलो तर ताप वगैरे काही नव्हता. मुलांनो, यातून काय शिकायचं आहे आपण, की आपल्या गुरुवर आपण श्रद्धा ठेवतो आणि त्यांनी जे सांगितलेलं असतं, घाबरू नकोस, काहीही होणार नाही, मी तुझ्या पाठीशी आहे, याचा आपण काय विचार करायचा, तर गुरु सांगतात आणि नेहमी ते आपल्या पाठीशी उभे राहतात. हे मधुकरनी ऐकलं, त्याचा विश्वास वाढला आणि तो शांतपणे झोपला. म्हणूनच त्याची घाबरगुंडी जी झाली होती ती गेली आणि घाबरला होता ते त्याचं निघून गेल्यामुळं त्याचा तापही गेला. त्याच्यामुळे गुरूंवर आपण अशी श्रद्धा ठेवायची. चला म्हणा, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.